नाशिकरोड बसस्थानकात रक्षाबंधन दिवशी भावाकडे जाणाऱ्या दोन लाडक्या बहिणींचे अंदाजे 4 तोळे सोने चोरी झाले असून भावाकडे चाललेल्या बहिणींना दुःख अनावर झालंय. शनिवारी 9 ऑगस्ट रोजी दुपारी नाशिकरोड बस स्थानक परिसरात रक्षाबंधनामुळे गावाकडे जाण्यासाठी प्रवाशांची आणि बहिणींची गर्दी होती. गर्दीचा फायदा घेत अज्ञात महिलेनं बसमध्ये चढताना बहिणींची पोत आणि रोख रक्कम असणारी पर्स चोरी करून पलायन केलं. नाशिकरोड बसस्थानक परिसरात भुरट्या चोरांचा सतत वावर असल्याचं अनेक घटनांनी दिसून येते. महामंडळाची मुंबई नाशिक शिर्डी ही लालपरी बस क्रमांक MH 14 LX 8891 ही बस शनिवारी नाशिकरोड बस स्थानकात आली असता कुसुम प्रवीण भालेराव, राहणार ब्रिजनगर, जेल रोड, नाशिकरोड, तसेच बसमध्ये चढताना सचिन यांची ज्योती हिचे कोणाच्या तरी अज्ञात महिलेनं गळ्यातली 3.5 तोळ्याची चेन खेचून चोरून नेली आणि अचानक झालेल्या या घटनेनं ज्योतीनं आरडाओरडा केल्याने कुसुम भालेराव यांना त्यांच्या पर्समधून रोख रक्कम अंदाजे 3000 रुपये आणि 2.5 ग्रॅम कानातले चोरी झाल्याचं लक्षात आलं. चोरी झाल्याची घटना घडल्यानंतर नाशिकरोड पोलीस दाखल झाले आणि प्रवाशांसह बस नाशिकरोड पोलीस ठाण्यात आणली. पोलीस ठाण्यात कर्मचाऱ्यांनी महिला, पुरुष सर्व प्रवाशांना खाली उतरवून सविस्तर त्यांचे बॅग वगैरे तपास केले.
माझे नाव कुसुम प्रवीण भालेराव. मला शिर्डीला जायचं होतं. मी शिर्डीमध्ये बसमध्ये चढत असताना माझ्या बॅगचं चेन तोळी काढून नाही का त्याच्यात पर्स गायब झाली. त्याच्यामध्ये 2.25 ग्रॅमचे कानातले आणि 2500 बाजूला एका कप्प्यात ठेवले होते आणि दुसऱ्या कप्प्यात 800 रुपये होते. पर्सच गायब झाली. त्याच्यात आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे सगळं होतं.
अक्षय जेजूरकर, राहणार माडसांगवी, तालुका जिल्हा नाशिक. आम्ही साधारणतः 1:30च्या सुमारास आमच्या स्वतःच्या गाडीने नाशिकरोड बस स्टँडवर आलो. तिथून आम्हाला शिर्डी बस पकडायची होती. बसमध्ये चढताना आमची सोन्याची पट्टा चेन साधारणतः 3.5 तोळ्याच्या दरम्यान आहे. ती हिने काढली बॅगेतून.
बसमधील एकाही प्रवाशाकडे चोरी केलेले सोने मिळून आले नाही, म्हणून प्रवाशांना बसमध्ये बसून मुंबई शिर्डी लालपरी बस शिर्डीकडे रवाना करण्यात आली. रक्षाबंधन आणि इतर सणासुदीच्या दिवशी बस स्थानकात गर्दी असते आणि याचाच फायदा घेऊन चोरटे प्रवाशांचे सामान चोरी करतात. बस स्थानक परिसरात पोलीस चौकी असून सुद्धा अनेकदा ती बंद असते. गर्दीच्या काळात पोलिसांनी या ठिकाणी अनेकदा बंदोबस्त ठेवावा अशी मागणी प्रवाशांनी आणि नागरिकांनी केली आहे. नाशिकरोड पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून या अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करीत असून लवकरच चोरांना पकडून चोरीस केलेले सोने परत मिळवून देऊ असे आश्वासन पोलिसांनी बहिणींना दिले आहे. जितेंद्र नरवाडे, नाशिक.